नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे बघा, मी एवढ्यासाठी व्हिडिओ करते. माझ्याकडे पाहुणे आले गो. तर पाहुणे कोण कोण आले माहितीये का? माझा भाचा आलाय. पाठीमागच्या टायमाला माझ्या भाच्यानं व्हिडिओ मध्ये होता का नाही, तो पण आलाय. हो का, हे हो का, मुंबईला आलाय माझ्याकडे. हाय काय बाळा, हाय काय? मुंबईला आलाय, पण तो काय म्हणतो माहितीये का, लय तुमच्याकडे गरम होते. आता त्यांचा मस्त मोठा मोठा बंगला बघा. माझ्या घरात सगळे कपडेच झाले, ते सगळे घरभर कपडे झालेत. आणि हो का, ही माझी बहीण आली. हो का, हाय का, हाय. आणि ही माझी मुलगी आली आहे बघा. हाय का, ही माझी मुलगी पण आली आहे. तर म्हणते ती लय गरम होतंय. येताना बघा माझ्या बहिणीनं काय घेऊन आली आहे बघा. करंजा, लाडू, चिवडा, चकल्या सगळं घेऊन आली आहे. आणि येताना माझ्यासाठी चटणी बी आणली आहे बघा. तर दरवर्षी तीच मला देते चटणी बरं का, मी काय करत नाही, पण तिच्याकडंच मला चटणी बनवून भेटते पहिल्यापासून. आणि येताना माझ्या भाच्यानं मला लोणावळ्यातली चिक्की घेऊन आलाय माहितीये का. असा आहे का तुमचा भाचा कुठला? माझा कसला भाचा आहे गोड बघा. म्हणला मावशीला माझ्या चिक्की घेऊन जावं. आणि बच्च्यानं माझ्या काय फटाकडे बिटाकडे आणलं तर काय नाही बघा, नाहीतर गेल्या वर्षी त्यानं केला होता का नाही व्हिडिओ, नाहीतर आता केला असता आम्ही लवंगीवरती, पण आता आणलंच नाही तर काय करणार आम्ही, कसं करणार व्हिडिओ. बरं असू द्या. तर तुम्हाला काल येताना काय त्रास झाला का?
खूप गर्दी होती.
खूप गर्दी होती.
खूप ट्रॅफिक होतं रस्त्याला.
ट्रॉफिक जाम होतं म्हणते ती, आणि भरपूरच गर्दी होती, लय त्रास झाला. काल 12 वाजता बसला बसलेल्या, रात्री 1 वाजता आले त्या. आणि दरवर्षी येतात माझ्याकडे असं दिवाळीला, दिवाळीच्या सणाला. तर आता आज आज त्यांचा उपास आहे, त्यांना काय करून खायला पण घालता येत नाही. काल आल्या असत्या रात्री तर काय तर बनवलं असतं जरा. बरं ठीक आहे, आपण आता 2 दिवसानं बनवूया काय तर, मच्छी नाही तर मटण नाही तर काय तर बनवूया. तर तुमच्याकडे पण आले असतील बघा पाहुणा, तर तुम्ही पण काहीतरी पाहुण्यांना चांगलं गोडधोड मच्छी मटण वगैरे बनवून खायला घातलं असेल. तसं मी पण आता माझ्याकडे आलेत म्हणल्यावर ना काही ना काही बनवून खायला घालणार, पण मला तेवढा वेळच भेटत नाही हो. प्रत्येक टायमाला येतात त्यांच्यात ते हातानं बनवतात, फक्त मी आणून देते, त्यांचे तेच बनवते ती, सगळं काम त्यांची तेच करते ती, सगळेच काम. कारण का मला सकाळी लवकर जायला लागतं, त्याच्यामुळे मला काही इथं त्यांना सांभाळता येत नाही. त्याच्यामुळे मला बाकीचे दुसरे पाहुणे नको वाटतं, कारण का दुसरे पाहुणे आले तर त्यांच्याकडे लक्ष द्यायला पण पाहिजे का नको. त्या आल्या तर काय वाटत नाही एवढं, कारण का स्वतःच स्वतः करतात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्कीच लाईक करा. तर अजून काय तुम्ही बसमध्ये मजा केली सांगा बरं.
काय मजा करतोय, येईपर्यंत पाऊस भरपूर होता. आम्ही घरातून निघाल्यापासून पाऊस चालू होता.
एवढा पाऊस होता?
हो, भरपूर पाऊस होता, सगळ्या रस्त्याने पाऊस.
मग पाऊस पण लागला त्यांना. आणखीन काय कंटाळला रात्री 1 वाजला, आल्याबरोबर पहिल्या लगेच झोपल्या, एवढा कंटाळा आला होता त्यांना. तर चला मग आता एवढा तर व्हिडिओ मी केलाय, कारण का आता मला पण वेळ नाही, कामाला जायचं आहे.
फिरायला जाताना अजून टाकू.
हा,
फिरायला जाताना अजून टाकू व्हिडिओ.
आता त्यांना त्या म्हणतात फिरायला जायचं, तर कुठं फिरायला जायचं आपण?
कुठंतरी जाऊया, फिरून येऊया. 2 दिवस सुट्टी आहे आमची.
2 दिवसासाठी सुट्टीसाठी आलेले आहे ते, कुठेतरी फिरायला जायचं म्हणते ते. तर बघू आता कुठे जायचं, पहिला विचार करतोय आम्ही. मग नंतर आम्ही फिरायला गेल्याच्या नंतर तिकडचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवू आम्ही. मग आता अजून आमचं फायनल नाही झालेलं कुठे जायचं ते. तर 2 दिवस आलेले आहे त्यानंतर म्हटलं चला जाऊ द्या, फिरवून वगैरे आणूया. तर ठीक आहे, तर माझा व्हिडिओ बघत राहा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.
बाय.
धन्यवाद, बाय.
नमस्कार.
Bye bye.